प्रेम करतोच, असतं त्यांचं प्रेम. विशेष करून बापाचं कसं असतं बघा, मुलापेक्षा मुलीवर जास्त प्रेम असतं आणि आईचं मुलावरती असतं. बापाचं मुलीवर का प्रेम जास्त असतं तर ऐका, बापाचं प्रेम हे मुलीवरती काकणभर जास्त असतं. त्याच्या मागचं कारण असं आहे की मुलगी ही दुसऱ्याच्या घरी लग्न करून निघून जाणार आहे, मुलगा मात्र आयुष्यभर आपल्यासोबत राहणार आहे, राहणार आहे तो माझ्यासोबत. जगाच्या पाठीवर कुठलाही बाप घ्या, तो बाप आपल्या मुलींवरती खूप प्रेम करत असतो. एवढं प्रेम, एवढं प्रेम, खूप प्रेम. आणि एवढंच नाही, त्या मुलीचं सुद्धा बापावरती खूप प्रेम असतं, खूप प्रेम असतं. जेव्हापासून आजी गेलेली असते ना घरातली, म्हणजे वडिलांची आई, तेव्हापासून बापाची माय म्हणजे ती मुलगी झालेली असते. प्रत्येक गोष्टी ज्याप्रमाणे एक माय आपल्या लेकराची काळजी घेते, त्याप्रमाणे एक मुलगी सुद्धा एका बापाची काळजी घेते. हा, घेत असते. बापाने काम करून बाहेरून यावं, दिवसभर राब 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 शेतामध्ये कष्ट केले आणि शेतामध्ये कष्ट करून तो बाप घरामध्ये आल्याच्या नंतर सर्वप्रथम ती लेक धावत बापाकडे जाते आणि त्यांच्या पाय धुवायला पाणी देते. बाबा पाय धुवा बरं. हे प्रेम त्या बाप लेकीमध्ये. बाप पाय धुवून घरामध्ये आला, आल्याच्या नंतर बाबा खूप थकले हो तुम्ही, लगेच तुम्हाला जेवायला वाढते. की लगेच लेकीनं सुंदरपैकी जो काही स्वयंपाक केलाय तो स्वयंपाक ताटामध्ये ठेवावा आणि ताटामध्ये ठेवून त्या मुलीने बापाला वाढा, जेवायला वाढलं. जेवता जेवता बाबा स्वयंपाक कसा झालाय? छान ग बाई, खूप गोड झालाय माझी माय ग तू. तो बाप म्हणतो लेकीला माय, ती नसते लहान असते तरी सुद्धा लेकीला माय म्हणतो. लई गोड झाला ग माय, लई गोड झाला, खूप छान झालाय, तुझ्यासारखा झालाय. जेवण झालं आणि बाप कसं जरी झालं ना, तिखट असो, गोड असो, आंबट असो, खरट असो, चुरून जेवण करतो. बापाचंही प्रेम असतं मुलीवर. पोटभर जेवण झालं, ढेकर दिला, पाणी पिलं. पाणी पिल्याच्या नंतर बाप उठून बाहेर जातो. बाहेर जाताना मायनं लेकीनं त्या हातामध्ये रुमाल घ्यावा, बाबा या खांद्यावरती, तसं जाऊ नका बाहेर. की ती मुलगी बापाच्या खांद्यावरती रुमाल टाकून देते.
असं करता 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 पोरगी लग्नाला येते, बापाच्या लक्षातच येत नाही. लोक म्हणतात, अरे गड्या पोरगी लग्नाला आली, तिचं लग्न करावं लागेल. तेव्हा कुठं बापाला कळतं की माझी मुलगी लग्नाला आली. तोपर्यंत त्याला लहानच वाटते. लोकांनी सांगावं, पाहुणे पाहायला आले, सर्व काही झालं, स्वयंपाकही झालाय, पाहुणे जेवले. दोन दिवसानं फोन आला, मला तुमची पोरगी पसंत आहे हो. पोरालाही पोरगी पसंत आहे, पोरीलाही पोरगा पसंत आहे. सगळं काही ठरलं. ठरल्याबरोबर तिकडून होकार आला की त्या बापाला काय होतं काय माहिती. काम करून आले, आल्याच्या नंतर लेकीनं पाय धुवायला पाणी दिलं, पाय धुतले, ताट वाढलं, परंतु आज मात्र बापाच्या घशाच्या खाली घासच उतरत नाही, नाही उतरत. माझी बाई जाणार, माझी माई जाणार, आता मला सोडून जाणार. रडतो तो बाप. कसा रडतो सांगू, पोरीच्या पुढं रडता येत नाही. घरात जावं, उशी तोंड घालावं, ढसा ढसा त्या बापानं रडावं. तो बाप लग्नाची तारीख धरली, लग्न जवळ आलं. लग्न जवळ आल्याच्या नंतर सगळं त्या बापानं करावं. हात जोडावे, सर माझ्या मुलीचं लग्न आहे हो, या बरं. एकुलती एक मुलगी आहे हो, या तुम्ही. हात जोडतो, प्रत्येकाच्या दारात जातो, प्रत्येकाला म्हणतो माझ्या मुलीचं लग्न आहे, या बरं लग्नाला. सगळ्यांना म्हणतो. लग्नाची तारीख जवळ आली, पत्रिका छापल्या, अक्षदा झाल्या, मुळं पोहोचले, नवरदेवाला लग्न थाटा माटामध्ये लागलं. लग्नाच्या दोन अक्षदा झाल्या तरी सुद्धा बाप सगळ्यांच्या समोर हात जोडू जोडू सांगतो, जेवल्याशिवाय जाऊ नका बरं, माझ्या मुलीचं लग्न आहे हो, जेवल्याशिवाय जाऊ नका. तो बाप नका जाऊ जेवल्याशिवाय. दोन मंगलाष्टकही संपले तरी हात जोडणं चालूच आहे त्या बापाचं. मंगलाष्टक झाली, सर्व लोक जेवायला बसले. पहिली पंगत उठली, दुसरी पंगत उठली, तिसरी ही पंगत उठली. आता जे पाहुणे रावणे होते ते गेले निघून. शेवटचा क्षण म्हणजे मुलीला वाट लावण्याचा क्षण. आता मुलगी जाणार. शेवटच्या क्षणाला मुलगी घरामध्ये आली, देवघरामध्ये गेले, दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याच्या नंतर आता बऱ्याचशा स्त्रिया, पुरुष मंडळी, पाहुणे रावणे मुलीला वाट लावण्याकरता येतात.
सगळीकडे पोरगी पाहते, आई दिसते, भाऊ दिसतोय, चुलता दिसतोय, चुलती दिसते, मामा मामी, आत्या, मावश्या, मावशे सगळे दिसतायत, पण बाप कुठं दिसत नाही. बापाच्या गळ्यात पडते, ढसा ढसा लढते, आई मी येते ग, मला विसरू नको बर. ती लेक भावाच्या गळ्यात पडते, भावाला म्हणते, दादा हे बघ, आपल्या वडिलांनी आपल्यासाठी खूप कष्ट केले, जरी ती वयानं लहान असते तरी सुद्धा त्या क्षणाला भावाला समजावून सांगते, दादा आपल्या वडिलांनी खूप कष्ट केले रे आणि कष्ट करून आपल्याला लहानाचं मोठं केलं, आपली परिस्थिती नाजूक आहे, फक्त जाता जाता मला तुला एवढंच मागायचंय, एवढंच मागते मी तुझ्याकडं, माझ्या वडिलांची मान खाली होईल असं वागू नको. ती लेक म्हणते, ती मुलगी म्हणते भावाला, एक बहीण म्हणते भावाला, सगळ्यांच्या गळ्यामध्ये पड रडू रडते ती पळून.
वाढली खेळली लेक बापाच्या लयात, वाढली खेळली लेक बापाच्या लयात, रडते धाई धाई पडून आईच्या.
बाप अजूनही मांडवातच आहे, लोकांच्या समोर हात जोडतोय, कोणीच उपाशी जाऊ नका बरं, जेवून जा. जाता जाता गाडीमध्ये बसतीये, तितक्यात पाहिलं बाप लांब कुठेतरी, एका हातामध्ये पात्रवळ्याचं पाकिट, एका हातामध्ये द्रोणाचं पाकिट, वाढतोय लोकांना वाढतोय. लेकीनं धावत धावत जाऊन बापाच्या गळ्यात मिठी मार, बाबा येते हो मी आता, बाबा काळजी घ्या बरं, आता मी नाही तुम्हाला जीव घालायला, मला माहिती आहे बाबा तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलंय, खूप केलं आमच्यासाठी बाबा, आता आमच्यासाठी काही करू नका, आता तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या बाबा. लेक म्हणतीये बापाला, मी तेच सांगते तुम्हाला, तरीही तो बाप लेकीच्या गळ्यात पडला पण रडत नाही. का रडत नाही? हे जग आहे ना, हे जग जग पाहिलं आणि म्हणेल काय रे मर्दासारखा मर्द रडतो. नाही रडत तो बाप. लेकीला सुखरूप गाडीमध्ये बसवावं, पायगी धुतले, लेकीला वाट लावलं, लेक गेली एसी पर्यंत. नंतर वाटलं दाराच्या मागे जावं, त्या बापानं ढसा ढसा रडावं. हा तो बाप सगळ्यांना कळणं गरजेचं आहे. खूप प्रेम त्या बापाचं लेकीवर, खूप म्हणजे खूप अफाट प्रेम असतं, खूप प्रेम. जे कोणी या ठिकाणी उपस्थित आहे ना, सगळ्यांना मी हात जोडून सांगते ग माया हो, जोपर्यंत तुमचे आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांचं करा. ते काय एकदा निघून गेले ना कधीच येणार नाही, नाही येणार. मायाही येणार नाही, बापही येणार नाही. दिसत नाही ते, कधीच भेटतही नाही. तुम्ही किती जरी आवाज दिला ते येणार नाहीत, नाही येत. गेले ते, नाही येणार. आणि बाप नसल्याचं दुःख मी समजू शकते. मलाही नाही बाप गेला ते सात आठ वर्षाचे असतानाच, लहान होते मी तेव्हाच गेला. मला नाही कळत माझा बाप, नाही, मला आठवतही नाही. लहान होते मी, आईनच कष्ट केले, आम्हाला लहानच मोठं केलं दोघाही भावंडांना. माझा बाप मला लहानाचं मोठं करायलाही नव्हता, लग्न लावायलाही नव्हता, आताही कधी येत नाही, नाही येत, येईल का? गेला, नाही येणार. म्हणून विनंती आहे तुमच्या, ज्यांच्या आहेत ना त्यांच्या प्रेमानं राहा, ज्यांना नाही त्यांना त्यांचं वाटतं, ज्यांना आहे तोपर्यंत त्यांची किंमत कळत नाही, नाही कळत. वेळोवेळी त्यांचा अपमान केला जातो. म्हणूनच विनंती करते मी तुमच्यासमोर, मी त्या गोष्टीचं दुःख समजू शकते, बाप नसल्याचं दुःख मी समजू शकते, म्हणून मी तुमच्यासमोर मांडतीये. मला तर कधी भेटलं नाही बापाचं प्रेम, मला तो आठवतही नाहीये. पण एक मी थोडस सत्य परंतु कडू तुमच्या समोर मांडतीये. बाप नसला तर चालतो, पण माणसाची माय मरू नाही.
कधीच मरू नये म्हणे. आता पुरुष मंडळींना थोडासा रागही येईल माझा, शक्य आहे त्यांना येणंही शक्य आहे, परंतु ज्या वेळेस पती वारतो ती स्त्री त्या लेकराच्या जीवावर आयुष्य काढते आणि त्या लेकरासाठी आयुष्य जगते आणि ती तशीच राहते आयुष्यभर, त्या मुलासाठी राहते, त्या मुलीसाठी राहते. परंतु कडू आहे सत्य तेच मी तुमच्या समोर मांडते. पुरुष राहू शकत नाही, तो खुशाल दुसरं लग्न करतो.